नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस डिसेंबर. आजपासून महाराष्ट्रात पाऊस जो आहे तो वाढण्यास सुरुवात होणार आहे. आज काही जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट आहे. काही ठिकाणी गारपिटीची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच आज ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस पडण्याची किंवा पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरात तसेच उत्तर तामिळनाडू, दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत ठळक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र जे आहे ते पश्चिमेकडे सरकत असून याची जी तीव्रता आहे ती कमी होऊन निवळून जाण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात बंगालच्या उपसागरातून, काही प्रमाणात अरबी समुद्रातून पाऊस पडण्यासाठी बाष्पाचा पुरवठा होण्याची शक्यता आहे. राज्यात निर्माण होत असलेल्या ढगाळ वातावरणामुळे बहुतांश भागात तापमानात चढ उतार बघायला मिळत आहे. काही भागातील थंडी जी आहे ती पूर्णतः गायब झालेली आहे. तापमान काही ठिकाणी तीस अंशाच्या पुढे देखील जाताना बघायला मिळत आहे. जे काही किमान तापमान होते ते सर्वसाधारणपणे सात ते आठ अंशापासून तेरा अंशाच्या पुढे जाताना बघायला मिळत आहे. आज मित्रांनो सकाळपासूनच काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात आणखी बदल होण्याची शक्यता आहे. सुरुवात करूया पुणे विभागापासून. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. मुख्यत्वे करून सोलापूर, सांगली हा जो परिसर आहे एकदम कडेचा दक्षिण पूर्व परिसर या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण, तर ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलक्या थेंबांची किंवा हलक्या पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत. मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरात देखील तुरळक भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो दक्षिण जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी गारपिटीची शक्यता जी आहे ती देखील नाकारता येणार नाही. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या परि पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हे वातावरण निर्माण होताना आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हा पाऊस आहे, सर्वत्र पावसाची शक्यता नाही.
या व्यतिरिक्त अमरावती विभागातील तसेच नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोली, अमरावती विभागातील वाशिम आणि यवतमाळच्या एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये तुरळक भागामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो राज्यात इतरत्र नाशिक विभाग, नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, तसेच इकडे अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर विभागाचा उत्तर परिसर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता तशी आज नाहीच्या बरोबर आहे, परंतु उद्यापासून पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांना सत्तावीस, अठ्ठावीस या तारखांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये देणारच आहोत. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.